नमस्कार मंडळी, मागील बऱ्याच दिवसापासून जे आहे ते बीडचं वातावरण गुन्हेगारी तर सर्व प्रकरणांनी जे आहे ते बाधित झालेलं आहे. यातच काल देखील पवनचक्कीच्या ठिकाणी गोळीबार देखील झाला, त्यामध्ये एक व्यक्ती ठार झाले. त्यानंतर बीडमध्ये वंजारवाडी गाव एक आदर्श गाव आहे, त्या गावात धक्कादायक जे आहे ते अशी घटना घडलेली आहे. फक्त ग्रामपंचायतचा जो कार्यक्रम होता वृक्षारोपण करण्याचा, त्यामध्ये एक कुटुंब कार्यक्रमानिमित्त बाहेर गेलं होतं आणि या वृक्षारोपणामध्ये तुम्ही का आला नाहीत म्हणून जे माजी सैनिक आहे त्यांच्या कुटुंबाला जे आहे ते मारहाण करण्यात आलेले आहे. आपण आता सरकारी हॉस्पिटलमध्ये आहोत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार. नेमकं काय घडलं होतं?
नमस्कार सर, आम्ही आमच्या <clears throat> नमस्कार सर, आमच्या मेवण्याच्या मुलीचं लग्न असल्यामुळे नेकनूरला लग्नासाठी गेलो होतो.
कॅमेऱ्यात बघून बोला, कॅमेऱ्यात मोबाईलचा.
वापस आलो तर ह्यांनी काहीतरी मोहीम ठेवली होती, आम्हाला काही माहीत नव्हती. पण त्यांनी काय म्हणले, तुम्ही मोहिमेला हजर का नाही राहिले, त्याचा दंड द्यावा लागेल, नसतं तुम्हाला तुमचं नळाचं कनेक्शन कट करू आणि <clears throat> तुम्हाला सोडलं जाणार नाही नसतं असं, हां तुम्हाला जीव मारू आम्ही.
एकंदरीत किती जणांना मारहाण करण्यात आलेली तुमच्या कुटुंबातील?
आमच्या पूर्ण कुटुंबात माझ्या लहान बाळासहित असे 6 ते 7 जणाला मारहाण करण्यात आलेली आहे आणि लोखंडी रॉडने बेदम मारहाण करण्यात आलेले आहे.
कोण आहेत पुढचे आरोपी? काय
आरोपी इथं वैजनाथ भगवान तांदळे, विशाल वैजनाथ तांदळे, अंकुश दिनकर तांदळे, बाबासाहेब आसरुबा तांदळे, बाबू तुकाराम तांदळे.
मारहाण झाली? मात्र मारहाण होण्याच्या अगोदर नेमकं कशा प्रकारे, अरे काय घटनाक्रम काय घडला होता एकंदरीत स्पष्ट?
काहीच नाही सर, आम्ही लग्नाहून आलो होतो आणि ह्यांनी जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला होता ह्याच्याबद्दल आम्हाला काहीही कल्पना नव्हती. पण ते आले आणि आम्हाला म्हणले तुम्ही हजर का नाही राहिले, हजर का नाही राहिले म्हणून म्हणून शिवीगाळ सुरू करून आम्हाला त्यांनी हानमार, रोडने हानमार सुरू.
जी मारहाण झाली होती माजी सैनिकांच्या पत्नीला, जी सरपंचांकडून त्या आहेत आपल्यासोबत, या ठिकाणी जर बघायचं झालं तर किती गंभीररित्या या ठिकाणी त्यांना मारहाण करण्यात आली होती. त्यांचा हात देखील फ्रॅक्चर झालेला आहे आणि एकीकडे ऑपरेशन सिंदूर राबवलं जातं आणि दुसरीकडे माजी सैनिकाच्या पत्नीला जे आहे ते कशा प्रकारे या ठिकाणी हानमार करण्यात आलेली आहे. नक्कीच ताई आहेत आपल्यासोबत. ताई, नेमकं काय घडलं होतं? नाही, माझ्या हातात राहू द्या.
गावामध्ये नारळाचे झाडं लावण्याचं ग्रामपंचायतचं काम चालू होतं.
हम्म.
आमच्या घरी लग्नाचा कार्यक्रम होता, म्हणजे पाहुण्याच्या इकडं, तर आम्ही गेलो नाहीत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्यांनी 1000 रुपये दंड ठेवला होता.
हम्म.
तर आम्ही म्हणलो की दंड कशामुळं ठेवला आहे?
हम्म.
त्याच्यामुळं त्यांनी लोखंडी रोड काठ्या ते घेऊन आमच्या घरी डायरेक्ट आले आणि माझ्या मोठ्या धीराला मारहाण करायला लागले. त्याच्यामुळं आम्ही मध्ये गेलो, त्यांनी आम्हाला पण मारलं.
हम्म.
100 ते 150 लोक होते आणि त्यांनी माझ्या गळ्यातलं 2 तोळ्याचं मिनी गंठण होतं, पण ते पण तोडलं आणि शिव्या देत होते.
हम्म. हम्म.
माझा साडीचा पदर ओढला, विनयभंग केला त्यांनी, आमचा दरवाजा मोडला.
हम्म. हम्म. काय आहे सरकारकडे पुढची मागणी? एकीकडे ऑपरेशन सिंदूर राबवलं जातं आणि दुसरीकडे माजी सैनिकाच्या पत्नीला अशा प्रकारे हानमार केली जाते.
माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्या देशामध्ये जी लोकशाही येते, असा अन्याय नाही व्हायला पाहिजे.
लोकशाही मार्गानेच न्याय व्हायला पाहिजे.
नक्कीच आपण जर पाहायला गेलं तर ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस पाहायला गेलं तर जे सैनिक आहेत ते सीमेवर कशा प्रकारे आपल्या जीवाची बाजी लावून देशाच्या संरक्षणासाठी झटत असतात, परंतु ते सैनिक रिटायर झाल्यानंतर त्यांना कशा प्रकारे गावातील सरपंचांकडून कशा प्रकारे मारहाण करण्यात आली हे आपण पाहिलेलं आहे. त्यांना बरोबर त्यांच्या आईवडिलांना आणि त्यांच्या पत्नीला देखील कसे गंभीररित्या वंजारवाडी गावच्या सरपंचांकडून केवळ झाड लावण्यासाठी न आल्यामुळे त्यांना मारहाण करण्यात आल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.